भाऊची तर लग्नाची तयारी चालू आहे का? आईला बहुनी मनातलं ओळखीलं काय की माझ्या.
अरे भाऊचं काय जीव राहतो, भाऊला स्वतःचा संसार करायला नाही.
ते
देशी भाऊला त्या बाळ्याने कचा कचा तोडीला पेटार बाळ्या अयो.
दोन दिवसात लग्न करून टाकू.
बघू.
हा.
हं.
चल नाही.
चल निघ.
मान मानतो का?
सगळं सगळं.
पुन्हा पुन्हा बसायला ते जेवायला टेबल खुर्च्याला तेल मंडपात.
टेबल ठेवू, सगळं ठेवू.
हा, ते बी मोठ्या घरचे इथं.
ना मग.
पण आपल्याला गरज आहे.
आपल्या कार्यक्रमाला थांबा ना, काय होयना.
अरे तुम्ही तिकडे वाटप करता, मग हेकडे आमची गली सारी चार दिवस झाले वाटप केली.
तो काही
आणि तू काय काम करतो?
दाद्या.
आताच येतो का? लग्नाची तयारी सगळं सामान आणून ठेवलंय.
आईला.
उद्यापासून सुधरत असला तर आमच्या संघ ये.
हम्म ये नाहीतर मग तू
तो तुझा पत्ताच कट करून टाकतो आम्ही. तू नकोच आमच्या संघ. डीजे लावलाय.
पाचशे आठ
असणार नाही.
हा हा हा, दम दम जरा दम तुला चारी जाताना चारी.
ती बहिरी दुसरी.
अहो त्याच्याहून दुसरी पाच आहे इथं.
एक पांगळी घेऊ तिसरी तर.
मग ते आ, ते दोन तिने सोडून दे. पाच आपल्याला काय आपल्याला करायचं पाच पन्नाराला की रे.
फक्त बदलायच नाही, आपण राईट नियोजन लोक लावायचे ते.
आता कुठली पोरा पोरगी बघावा.
आता काय सगळं गावच हिंडावं लागेल मला तर.
तू कशी करता? आम्ही काय रिकामत का तुम्हाला सांगायला राव? एक ते दीड लाख पर्यंत घ्या. वाचन पन्नास काय होते.
बरे, आपल्याला काय तिकडे मग पैसे मिळले असले.
आईला भाऊला विचारावं लागेल राव.
अरे बाहुला ठेवला कशाला विचारतो?
तुम्ही पहिल्यापासून भिकारी हरी भवन, तुम्ही कशाचं काय तुमचं?
अरे बाया.
आमचा भाऊ आहे, भावासाठी मग आवरत तुमची गाडी घ्यायला तो बाकीचं फोन पेला करतो.
आलं का बघा.
हम्म, आलं.
मुलीला ती बोलवा की.
बोलवतो बोलवतो चहा पाणी.